तुम्ही ब्राह्मण मुख्यमंत्री असलेल्या शासनामध्ये राहताय, इथं राहून तुम्ही आमच्या विरोधात बोलण्याचं धाडस करू नका. तुमचे राजे सुद्धा पळून गेले होते, आमच्या पेशव्यांनी तुम्हाला वाचवलेलं होतं. तर हे अशा पद्धतीचं वक्तव्य किंबहुना अशा पद्धतीची भाषा आत्ताच्या काळामध्ये काही माणसं वापरतायत. याच संदर्भातलं कॉल रेकॉर्डिंग एक व्हायरल करण्याचं काम इतिहास तज्ज्ञ असणाऱ्या, इतिहास जाणकार असणाऱ्या इंद्रजीत सावंत यांनी केलं आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभरातून याच ज्या कॉल ज्या व्यक्तीच्या नावे आला होता प्रशांत कोरटकर यांच्या विरोधात नागपूरमध्ये लोक रस्त्यावरती उतरलेले आहेत, काळे झेंडे दाखवलेले जात आहेत, मराठा समाज आक्रमक झालेला आहे. या सगळ्या गोष्टी आज उजेडात आणण्याचं काम आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या shabdvede चॅनलवरती. मित्रांनो, काल रात्रीच एक व्हिडिओ ऑडिओ कॉल व्हायरल झाला. तो ऑडिओ कॉल व्हायरल करणारे सुद्धा स्वतः इंद्रजीत सावंत सर होते. कोल्हापूर जिल्ह्यातील एक जाणकार इतिहास तज्ज्ञ म्हणून त्यांच्याकडे त्यांना ओळखलं जातं. शंभूराजेंचा असेल, शिवाजीराजेंचा असेल, इतिहास परखडपणे लोकांसमोर आणण्यासाठी जे जे प्रयत्न करता येतील ते ते इतिहासाच्या तळाशी जाऊन, मुळाशी जाऊन, संदर्भांना पडताळणी करून हे लोकांसमोर आणण्याचं काम हे करत असतात. मात्र काल रात्री एक अननोन कॉल त्यांच्या कॉल नोन लोक कॉलवरूनच त्यांच्यापर्यंत आला. ते सांगतात व्हॉट्सअपवरती सुद्धा मला ज्यावेळेला पहिल्यांदा कॉल आला तो व्हॉट्सअपवरती आला होता. त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला, त्यावेळेला ते असं म्हणतात पहिला कॉल व्हॉट्सअप कॉलवरती आला होता, त्यानंतर तो ऑडिओ कॉल आला आणि तो ऑडिओ कॉल मी रेकॉर्डिंग नॉर्मली करत नाही, मात्र तो कॉल रेकॉर्ड केला होता आणि तो कॉल रेकॉर्ड केल्यानंतर त्याच्यामधलं वर्णन त्यांनी सगळं लोकांसमोर मांडलं. या कॉलमध्ये स्वतः म्हणजे प्रशांत कोरडकर यांनी सुद्धा पत्रकारांना आपली एक बाईट दिली. त्याच्यात ते असं म्हणतायत की व्हायरल झालेला कॉल हा व्हायरल आल्यानंतर तो माझा नाहीये, तो कोणीतरी AI वगैरे व्हॉइस वापरून केलेला असावा, ते मी बोलत नाहीये वगैरे वगैरे ते असं म्हणतायत. मात्र दुसऱ्या बाजूला अनेकांकडून असं सुद्धा म्हटलं जातंय, म्हणजे संतोष शिंदे हे संभाजी ब्रिगेडचे प्रवक्ते आहेत, त्यांनी असं म्हटलं की हे सगळे लपवण्याचे धंदे झाले, आता प्रकाशात आल्यानंतर तुमची खरी पातळी कळल्यानंतर तुम्ही असं लोकांना भूल थाप देण्यासाठी अशा पद्धतीचे वक्तव्य करतात असं सुद्धा ते म्हणतात. मात्र एकंदर त्या कॉलमध्ये जर तुम्ही पाहिलं असेल, ते स्वतः प्रशांत कोरडकर होते की आणखीन कोणी होते याची तपासणी पोलीस करतायत. पोलिसांनी त्या कॉलच्या संदर्भात गुन्हे सुद्धा दाखल केले, ते काय केलेत मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. मात्र वास्तव परिस्थिती जर बघितली तर हा कॉल आणि त्या कॉलमध्ये मांडलेली जी काही वर्णन होती ती अत्यंत त्रासदायक होती. प्रत्येक मराठी माणसाला अक्षरशः शिव्या द्यायला त्या व्यक्तीला भाग पाडतील अशा पद्धतीचीच होती. कारण त्या सगळ्या वक्तव्यांमध्ये असं सांगितलं गेलं की बाजीप्रभू नसते तर shivaji mharaj तुमचे राहिलेच नसते, तुमचा शिवाजी पळून गेला. म्हणजे माझं वाक्य नाही आहे हे, त्या कॉलमधल्या त्या अमुक अमुक जी कुठली व्यक्ती असेल त्यांचं ते होतं. आणि shivaji mharaj पळून गेले आणि बाजीप्रभू लढले म्हणून ते वाचले, किंबहुना त्याच्या पुढे जाऊन ब्राह्मणांना शिव्या दिल्या तर यापुढे तुम्हाला महाराष्ट्रात राहू देणार नाही, किंबहुना जिथं आहात कोल्हापुरात येऊन हाणण्याच्या मारण्याच्या अगदी खालच्या पातळीला जाऊन शिव्या देण्याचं काम सुद्धा त्या व्यक्तीने केलेलं आहे. इतकंच काय तर जेम्स लेनचा प्रसंग सुद्धा त्या कॉलमध्ये सांगण्यात आला की जेम्स लेनने लिहिलं who is the biological father of Shivaji.
याचा संदर्भ त्यांनी सांगितला की म्हणजे शिवाजी महाराजांचे बायोलॉजिकल फादर कोण होते वगैरे वगैरे अशा पद्धतीचे प्रश्न ते इंद्रजित सावंतांना विचारण्याचा प्रयत्न केला जातोय किंवा ब्राह्मणांची ताकद काय आहे हे येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला आम्ही दाखवू, महाराष्ट्रामध्ये तुमची अवकात आहे का वगैरे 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 पद्धतीची बोलणे असेल, अश्लील शिवीगाळ करणं असेल, या पद्धतीची वक्तव्य तिथं केली जात आहेत. मग मला प्रश्न पडतोय की ते सौरभ prashant koratkar स्वतः असोत किंवा दुसरं कोणीतरी असो, महाराष्ट्रामध्ये राहून एखाद्या मराठी माणसाची छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलण्याची ताकद होतेच कशी? आज संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, या माणसांबद्दल सुद्धा या महाराष्ट्रातला असा कोणता वर्ग आहे की ज्यांना आजही टोचतंय? शिवाजी महाराजांचा, शंभूराजांचा इतिहास लोकांसमोर आणला म्हणून टोचतंय का? हा प्रश्न सुद्धा या निमित्तानं उपस्थित करणं मला फार महत्वाचं वाटतंय. राजवाडा पोलीस स्टेशनमध्ये जी तक्रार दाखल केली त्या तक्रारीच्या अंतर्गत 197 BNSच्या अंतर्गत राष्ट्रीय एकात्मतेला बाधा पोहोचवण्याच्या संदर्भातला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. 299 अर्थात विविध धर्माच्या श्रद्धांचा अपमान करणं असू द्या, त्या संदर्भातला गुन्हा या व्यक्तीवरती नोंदवण्यात आलेला आहे. 302 अंतर्गत व्यक्तीच्या धार्मिक भावनांना दुखवण्याच्या संदर्भातला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. 351(4 अंतर्गत फौजदारी अर्थात मारण्याची धमकी जी झाली इंद्रजित सावंतांना त्या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि 352 च्या अंतर्गत शांतता भंग करण्यासंदर्भातली कृती करणं त्या संदर्भातला गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे. या prashant koratkar नावाच्या व्यक्तीवरती किंबहुना त्या एका कॉल नंबरवरती पोलीस तपास करतायत. सायबर क्राईम डिपार्टमेंटकडून ज्यावेळेला डिटेल्स येतील त्यावेळेला आम्ही पुढे सांगू असं म्हटलं जातंय. मग समाजातल्या काही लोकांकडून अशी वक्तव्य समोर येत आहेत की खरंच मग महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अमुक अमुक धर्माचे आहेत, अमुक अमुक समाजाचे आहेत म्हणून अशी धाडसं लोक करतायत का? हे माझी नाही तर या समाजातल्या काही लोकांकडून अशी वर्णनं येत आहेत. मग आज खरंच आपल्या राज्यामध्ये या पद्धतीची वर्णन किंवा कृत्य किंवा अशा पद्धतीचे कॉल जर इतिहास तज्ज्ञांना जात असतील तर जाहीरपणे याचा निषेध करणं आम्हाला महत्त्वाचं वाटतं. आणि म्हणूनच आज shabdvede चॅनलच्या वतीनं हा निषेध जाहीर करण्यासाठीचा आजचा हा व्हिडिओ आहे. महाराष्ट्रामध्ये कुठल्याही पद्धतीनं इतिहास तज्ज्ञ असू देत किंवा आमचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, शंभूराजे यांच्या बाबतीत केलेलं कुठलंही वाक्य किंवा अशा पद्धतीची टीका इथून पुढच्या काळामध्ये सहन केली जाणार नाही. पोलिसांनी योग्य त्या माणसाचा योग्य त्या पद्धतीनं तपास करावा आणि योग्य ती शिक्षा त्यांना द्यावी. अन्यथा महाराष्ट्रामध्ये सगळ्यांनाच माहिती आहे की इतर समाज असतील, शंभूराजांना मानणारे लोक असतील, छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे लोक असतील, ते कुठली पावलं उचलतील सांगता येत नाही. त्यामुळे पोलिसांनी लक्ष घालावं, शांतता सुव्यवस्था बिघडणार नाही याची काळजी घ्यावी आणि जे कोणी दोषी असेल त्याला योग्य ती शिक्षा द्यावी, इतकीच विनंती करतोय. बाकी छत्रपती शिवाजी महाराज आणि शंभूराजेंचा इतिहास हा गौरवशाली होता, ते आजही आम्हाला प्रेरणादायी आहेत, येणाऱ्या काळात सुद्धा राहतील. इतकंच, धन्यवाद.